Hello friends, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलसाठी मी जया. आज तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. बघूयात आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात. तीन ऑक्टोंबर सोळाशे सत्तर शिवाजी महाराजांनी सुरत हे शहर दुसऱ्यांदा लुटले. मित्रांनो, सुरत शहर पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी लुटल्याचे आपण अनेकांनी ऐकले असेल, परंतु तीन ऑक्टोंबर सोळाशे सत्तरमध्ये शिवाजी महाराजांनी हे शहर दुसऱ्यांदा लुटले, म्हणजे दुसऱ्यांदा या शहराची लूट केली. तीन ऑक्टोंबर सतराशे अठ्ठ्याहत्तर ब्रिटिश दर्यावर्दी कॅप्टन जेम्स कुक हा अलास्का येथे पोहोचला. कॅप्टन जेम्स कुक हा ब्रिटिश दर्यावर्दी तीन ऑक्टोंबर सतराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अलास्का येथे पोहोचला. दर्यावर्दी म्हणजेच समुद्र सफरी. तीन ऑक्टोंबर एकोणावीसशे बत्तीस इराकला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. इराक हा देश तीन ऑक्टोंबर एकोणावीसशे बत्तीसपर्यंत युनायटेड किंगडमच्या आधिपत्याखाली होता आणि तीन ऑक्टोंबर एकोणीसशे बत्तीसमध्ये तो युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य झाला. तीन ऑक्टोंबर एकोणीसशे पस्तीस जनरल दी बोनो यांच्या नेतृत्वाखाली इटलीने इथिओपियाचा पाडाव केला. इटलीने इथिओपियाचा पाडाव जनरल दी बोनो यांच्या नेतृत्वाखाली तीन ऑक्टोंबर एकोणीसशे पस्तीसमध्ये केला. तीन ऑक्टोंबर एकोणीसशे पस्तीस. तीन ऑक्टोंबर एकोणीसशे बावन्न युनायटेड किंगडमने अण्वस्त्र चाचणी यशस्वी केली आणि तिसरे अण्वस्त्रधारी राष्ट्र बनले. कितवे राष्ट्र बनले? तर तिसरे अण्वस्त्रधारी राष्ट्र बनले तीन ऑक्टोबर एकोणीसशे बावन्नमध्ये. तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी पुन्हा एकत्र आले. तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदपर्यंत पूर्व जर्मनी आणि पश्चिम जर्मनी असे जर्मनचे दोन भाग पडले होते, परंतु ते तीन ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदमध्ये पुन्हा एकत्र आले. तीन ऑक्टोबर दोन हजार आठ राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू यांनी यू एसच्या अर्थव्यवस्थेसाठी दोन हजार आठच्या आपत्कालीन आर्थिक स्थिरीकरण कायद्यावर स्वाक्षरी केली. दोन हजार आठच्या आपत्कालीन आर्थिक स्थितीकरण स्थिरीकरणाच्या कायद्यावर आर्थिक स्थिरीकरण कायद्यावर जॉर्ज डब्ल्यू यांनी दोन हजार आठमध्ये स्वाक्षरी केली, तीन ऑक्टोबर दोन हजार आठ. हे झाले आजच्या दिवसाचे दिनविशेष. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.